नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या कट कारस्थान या चॅनलवर. आज आपण एक अशी घटना पाहणार आहोत जी ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही की नवरा आणि बायकोची नाती आता किती खालच्या थराला जाऊन पोहोचलेत. उत्तर प्रदेशात सध्या एकामागून एक अशा घटना घडत आहेत ज्या ऐकून पती पत्नीच्या नात्यावरचा विश्वास उडून जातो. आधी मेरठमध्ये मुस्कान नावाच्या मुलीने आपल्या प्रियकरासोबत मिळून नवऱ्याला ठार मारलं, त्याचे तुकडे करून ड्रममध्ये टाकले आणि सिमेंटने ते झाकून टाकलं. त्यानंतर कालच सांगितलेली घटना, औरयामध्ये प्रगती नावाच्या नव्या नवरीने लग्नाच्या पंधरा दिवसातच आपल्या नवऱ्याला दिलीपला मोदिकाईच्या पैशाने, म्हणजे त्याच्याच पैशाने त्याची सुपारी देऊन त्याला संपवलं. आणि आता पंचवीस मार्चला म्हणजे चार पाच दिवसापूर्वी मुजफ्फरनगरमध्ये एका नवऱ्याचा जीव थोडक्यात वाचला, पण त्याला मृत्यूच्या दारात नेणारी कोण होती माहिती आहे का? तर त्याचीच बायको आणि तिचं नाव पिंकी. कॉफीच्या गोड ग्लासमधून तिने आपल्या पतीला विष देण्याचा प्रयत्न केला. आजची स्टोरी आहे प्रेम, विश्वासघात आणि एका खतरनाक कटाची. तर या घटनेच्या मुळाशी जाऊ आणि पाहूया नेमकी काय घडलं होतं. काही काळापूर्वी महिलांच्यावर होणारे अत्याचार नवऱ्याकडून याच्या बातम्या जरा जास्त यायच्या, प्रकरणं जास्त होती. आणि आता पुरुषावर होणाऱ्या अन्यायाच्या बातम्या जरा जास्तच यायला लागल्यात. पुरुषावरती होणाऱ्या अन्याय आता बाहेर अन्याय आता बाहेर यायला लागलेत. आता मेरठ आणि औरयाच्या घटनांनी सगळ्यांना हादरून सोडलं होतं. तोच आता मुझफ्फरनगरमधील ही घटना सांगते की हा सिलसिला, हे जी प्रकरणं चालली आहेत नवऱ्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाची, ती काही थांबलेली नाही. पिंकीचं हे कट कारस्थान कसं घडलं, तिने हा प्लॅन कसा केला आणि तिच्या नवऱ्याचं पुढं काय झालं हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर चला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर या स्टोरीला, या घटनेला सुरुवात होते मुझफ्फरनगरच्या खतौली परिसरातल्या भायंगी गावातून. इथे राहणारा AnujSharma, वय वर्ष सव्वीस नावाचा एक साधा तरुण मेरठमधल्या हॉस्पिटलमध्ये तो रिसेप्शनिस्ट म्हणून नोकरी करायचा. दोन वर्षापूर्वी म्हणजे नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्याचं लग्न ठरलं. गाझियाबादच्या फारुखनगर परिसरात राहणाऱ्या पिंकी शर्मासोबत त्याचं लग्न झालं. पिंकीचं मूळ नाव सना असल्याचंही सांगितलं जाते. लग्न ठरलं, लग्न झालं, सगळं छान चाललं होतं. सगळे म्हणाले की मुलगी दिसायला चांगली आहे आणि चांगली सून आपल्याला मिळाली. पण त्यांना कुठं माहीत होतं की गंगाधरच शक्तिमान आहे म्हणून. लग्नानंतर काहीच महिन्यामध्ये पिंकी शर्माने आपले रंग दाखवायला चालू केले. अनुज आणि पिंकीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला. का? तर त्याचं कारण आहे पिंकीचं लक्ष घरात कमी आणि बाहेर जास्त होतं.
लग्नाच्या पहिल्या दोन दिवसानंतरच दोघांमध्ये भांडणं सुरू झाली. पिंकी छोट्या छोट्या गोष्टीवरून अनुजशी भांडायची, घरची कामं कराय करत नव्हती, सासरच्या माणसासोबत बोलत नव्हती, नवरा दिवसभर कामावर जायचा आणि पिंकी घरी सतत फोनवर बोलायची कंटिन्यू चोवीस तास. सुरुवातीला सासरच्यांना वाटलं की नवी नवरी आहे, आईबापाला सोडून पहिल्यांदा सासरी आली, करमत नसेल म्हणून कदाचित घरी आईवडिलांसोबत बोलत असेल फोनवरती. पण दोन महिने असंच चालू होतं. आता शेवटी अनुजला लवकरच कळून चुकलं, त्याला डाऊट आला की पिंकी सतत फोनवरती कोणासोबत तरी बोलती. त्याला शंका आली. त्याने विचारलं पिंकीला, तर ती म्हणाली काही नाही, फक्त मित्राशी बोलते. पण अनुजला काही खरं वाटलं नाही. त्याला कळलं की ही थापा मारते. मग एक दिवस त्याने प्लॅन केला. रात्री पिंकी झोपली होती त्यावेळेस त्याने तिचा मोबाईल घेतला, तो चेक केला आणि त्याला मग धक्का बसला. पिंकीचं तिच्या मित्रासोबत असलेली चॅटिंग, मॅसेज, दोघांचे ट्रिपला गेलेले फोटो, बरंच काही पुरावे ते सापडले. ते पाहून त्याला कळलं की पिंकीचं बाहेर लपडं चालू आहे आणि ज्याच्यासोबत लपडं चालू होतं ना तो पिंकीचा भाचा होता. आता त्यांच्या भाषेत सांगायचं ठरलं तर ताऊच्या मुलीच्या मुलासोबत दोघांचं लपडं सुरू होतं आणि ते पण दोघां अनुजच्या आणि पिंकीच्या लग्नाच्या आधीपासून चालू होतं. आता पिंकी लग्नाला तयार होत नव्हती, पण तिच्या घरच्यांच्या दबावाखाली हे लग्न पिंकीने केलं होतं. आणि जर मुलीला मुलगा पसंत नसेल आणि जबरदस्ती जर तिचं लग्न केलं तर काय परिणाम होतं ते पाहता. आता पिंकीचं मन तीन वर्षापासून जे त्यांचे संबंध होते वासू नावाच्या जो भाचा होता त्याच्यासोबत अजूनही त्यांचा जो दोघांचा संबंध चालू होते आणि त्या दोघांची असलेली चॅटिंग आणि फोटो पाहिल्यावर अनुज अनुजला ते सहन नाही झालं. दोघांची भांडणं झाली आणि इतकी मोठी भांडणं झाली त्या दिवशी की घरच्यांना मध्यस्थी करावी लागली. ते असलेली चॅटिंग आणि फोटो पाहिल्यामुळं अनुज गप्प झाला, त्याला टेन्शन आलं, तो उदास राहायला लागला. घरचे सगळे त्याला विचारायला लागले की काय झाले. मग त्यावेळेस त्याने सांगितलं पिंकीचं वासू नावाच्या मुलासोबत लफडं आहे आणि तिच्या फोनमध्ये असलेली चॅटिंग आहे आणि रोज रात्री ती त्याच्यासोबत व्हिडिओ कॉल कॉलवरती बोलते. अनुजने पिंकीच्या फोनमधून मनाली ट्रिपचे फोटो पाहिले होते, त्याचा त्याने स्क्रीनशॉट काढून ठेवला. त्याने पिंकीला विचारलं तेव्हा ती म्हणाली लग्नाआधीचं प्रकरण आहे, पण आता सर्व संपलंय, आता फक्त मी फोनवरती बोलते, त्याचा माझा काही संबंध नाही. पण तिचं हे प्रकरण गेल्या पाच वर्षापासून सुरू होतं आणि लग्नानंतरही ती थांबली नव्हती. अनुजने तिला समजायचा प्रयत्न केला, तिच्या प्रियकराबरोबर बोलायला बंद करायला लावलं, पण तिने काही ऐकलं नाही. त्यामुळं मग दोघांमध्ये रोज भांडणं होऊ लागली आणि ही भांडणं ह्या भांडणामध्ये मारामारीसुद्धा झाली. मग शेवटी पिंकीने गाझियाबादच्या पोलीसमध्ये अनुज विरुद्ध तक्रार केली होती, तो तिला मारहाण करतोय म्हणून. पंचवीस फेब्रुवारीला तिने हुंडा मागतोय म्हणून पण तक्रार केली, खोटी खोटी तक्रार केली. पोलिसांनी दोघांना बोलवलं, दोघांची समजूत काढली आणि एक आठवडाभर एकत्र राहायला सांगितलं.
बावीस मार्चला पिंकी पुन्हा सासरी आली. अनुजला वाटलं चला आता सगळं ठीक होईल, पिंकी परत आलेली. पण तिच्या मनात काहीतरी वेगळं चाललं होतं. आता अनुज पिंकीचा नवरा नाईट ड्युटी पण करायचा आणि तो नाईट ड्युटीला गेला की पिंकी रात्रीची तासन तास प्रियकरासोबत बोलायची. घराच्या टेरेसवर जायची, तिथून चॅटिंग करायची, व्हिडिओ कॉल करायची. लग्न झाल्यापासून दोन वर्षामध्ये फक्त सातच महिने ती सासरी राहिली होती, बाकीचा वेळ ती माहेरालाच राहिली होती. आणि तिचं हे दोन प्रकारचं जीवन अनुजच्या लक्षात आलं होतं की ती एकाच वेळी दोन जणांना टोप्या टाकते, आपल्याला पण फसवते. पण त्याला काय माहिती की पिंकीने जिला आपण चांगलं समजते, जिच्यावर आपण राहतोय, तिनेच त्याला आपल्या आयुष्यातून हटवण्यासाठी प्लॅन केला आहे. मग आदल्या रात्री चोवीस मार्चला तिने प्रियकरासोबत व्हिडिओ कॉल केला. एक तास बेचाळीस मिनिटं ती बोलली आणि अनुजच्यासाठी एक खतरनाक प्लॅन तिने तयार केला. आणि मग शेवटी ती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसची भयंकर रात्र आली. संध्याकाळची वेळ होती. अनुज आपल्या नोकरीवरून घरी परत आला होता. त्याला ह्या भांडणामुळे खूप तो वैतागलेला होता, टेन्शनमध्ये होता आणि थोडा थकून आला होता. रोजच्या तणावातून त्याला सुटका पाहिजे होती. त्याला वाटलं नकोही भांडणं, म्हणून तो बसला होता. पिंकी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली आणि विशेष म्हणजे त्या कॉफीला जे दूध लागत होतं ते पिंकीने त्याला बाहेरून आणायला सांगितलं होतं. घरामध्ये गाई गुरं सगळं होतं, दोन दोन तीन तीन लिटर दूध होतं, तरीसुद्धा तिने बाहेरून कॉफी दूध आणायला लावलं. शिवाय अनुजने चहा मागितला नव्हता, कॉफी मागितली नव्हती, तरीही पिंकीने स्वतःहून त्याला कॉफी बनवून दिली. अनुजला वाटलं आईला सूर्य आज कसं काय बाबा पश्चिमेकडून उगवला. मग शेवटी त्याला वाटलं जाऊ दे, बायकोचं मग बदललं असेल पिंकीचं. त्याने ती कॉफी घेतली, प्यायला सुरुवात केली आणि काही मिनिटातच त्याला चक्कर यायला लागली, त्याचं पोटा दुखायला लागलं, त्याला उलट्या होऊ लागल्या आणि तो जमिनीवर कोसळला आणि शेवटी बेशुद्ध पडला. पिंकी गप उभी राहिली, ती फक्त बघत होती त्याला तडफडताना. घरातली माणसं जमा झाली आणि काही काळाच्या आत त्याला उचलला आणि खतौलीच्या एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथून त्याची प्रग प्रगती जरा अजून प्रकृती अजून बिघडली, त्याला अजून त्रास व्हायला लागला, म्हणून मेरठच्या एका मोठ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं. दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं अनुजला विष दिलं गेलं होतं आणि हे विष कोणी दिलं होतं तर त्याच्याच बायकोने, पिंकीने, आणि कॉफीमधून ते विष मिसळलं. पिंकीला दाखवायचं होतं की तिने तिने जे अनुजला दूध बाहेरून आणायला लावलं होतं त्या दुधामुळे त्याला विषबाधा झाली असं तिला दाखवायचं होतं, म्हणून घरात दूध असताना तिने बाहेरून दूध आणायला लावलं. कारण तिला अनु अनुजला आपल्या आणि प्रियकराच्या मार्गातून काढून टाकायचं होतं, जेणेकरून तो जो भाचा आहे त्याच्यासोबत तिला राहता येईल. अनुजच्या बहिणीने पोलिसांना स्टेटमेंट दिलं. त्याच्यात तिने सांगितलं की पिंकीने या घटनेपूर्वी त्याच्या भाच्यासोबत म्हणजे जो प्रियकर आहे त्याच्यासोबत एक तास बेचाळीस मिनिटं व्हिडिओ कॉलवरती बोलून सगळी योजना आखली होती. ही माहिती व्हॉट्सअप चॅटमधून पण समोर आली, त्याचा फोटो पण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता.
आता अनुज सध्या मेरठच्या एका हॉस्पिटलच्या I C यूमध्ये आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे, पण तो जिवंत आहे. डॉक्टरने त्याला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत. आज त्याची तब्येत बऱ्यापैकी थोडी सुधारत सुधारत चाललेली आहे आणि तो धोक्याबाहेर आहे, पण अजून काय पूर्ण बरा झालेला नाही. त्याचं स्टेटमेंटवर त्यांनी दिले. तर अनुजने सांगितलं स्टेटमेंटमध्ये, माझी बायको रात्री टेरेसवर जायची, प्रियकरासोबत बोलायची, मी तिला खूप समजून सांगितलं, पण तिने मला धोका दिला, तिने मला मारायचा प्रयत्न केला, पण देवाच्या कृपेने मी वाचलो. दुसरीकडे अनुजच्या कुटुंबाने पिंकी विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी तिचे कॉल रेकॉर्ड तपासायला सुरुवात केली. त्या मनाली ट्रिपचे जे फोटो व्हिडिओज होते ते सुद्धा पोलिसांना देण्यात आले. पिंकी आणि तिचा प्रेमी दोघे सध्या फरार आहेत. पिंकीचं हे कट कारस्थान उघड झालं, पण ती स्वतः कुठं आहे काहीच माहीत नाही. ती हॉस्पिटलमध्ये सुद्धा अनुजला भेटायला आली नव्हती. तिचं कुटुंबही गायब आहे. तिच्या माहेरच्यांनी अनुजची विचारपूस सुद्धा केली नव्हती. आणि इतकंच नाही, ज्यावेळेस ती सासरी आली होती एक आठवड्यासाठी, तर सासरी आल्यावर तिने सासूला धमकी दिली होती की मी माझ्या खास प्लॅननी एका हेतूने इथं आलेली आहे. आणि कसला हेतू विचारल्यावर तिने सांगितलं वेळ आल्यावर कळेल. मग अशा प्रकारे तिने वेळ आणली होती, अशा प्रकारे तिचा प्लॅन होता. या घटनेनंतर तिने सांगितलं आता फक्त नवऱ्याला वीज दिले, सासूला धमकी दिली होती, आता फक्त नवऱ्याला वीज दिले, पुढं अख्ख्या कुटुंबाचा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. पिंकी आणि तिचा मावस भाऊ, तिचा प्रियकर सध्या फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. त्यांच्यावरती कलम तीनशे एकशे एकतीस आणि तीनशे एक्कावन्न अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आता प्रश्न असा आहे की पिंकीला शिक्षा होईल का, अनुज पूर्ण बरा होईल का नाही? आणि या सगळ्यातून महत्त्वाची गोष्ट की आपण काय शिकतो, एका बाजूला मेरठची मुस्कान, दुसऱ्या बाजूला औरैयाची प्रगती आणि आता मुझफ्फरनगरची पिंकी. ही सगळी कांड, हे सगळी कार कारणं सांगता येत की नवरा बायकोची नाती फक्त नावापुरतीच राहिलेत, नावापुरतीच आहेत. विश्वासाला अक्षरशः तडा गेलाय आणि प्रेमाच्या नावाखाली फक्त मृत्यूचं जाळं विणलं जाते. लोक बळजबरीने एकासोबत राहतात आहे. बाकी सगळ्या समाजामध्ये आज कितीतरी ठिकाणी अनैतिक लफडी चालू आहेत. तर मित्रांनो, ही होती मुझफ्फरनगरच्या पिंकीची गोष्ट, स्टोरी, सत्य घटना. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते पण सांगा आणि या घटनेतून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. स्टोरी आवडली असल्यास आणि असे खरे खरे स्टोरी जर तुम्हाला ऐकायचे असतील तर कट कारस्थान या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नव्या कट कारस्थानासोबत. तोपर्यंत सावध राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.